नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये राजश्रीज वर्ल्ड. तर आज आपण जी रेसिपी पाहणार आहोत ती आहे गावरान मटण रस्सा, म्हणजे साध्या पद्धतीने आपलं गावरान पद्धतीने बनवलेला मटण रस्सा. तर चला रेसिपी स्टार्ट करूयात. तर यासाठी आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचे. तर माझ्याकडे खोबरं नव्हतं, त्यासाठी मी यामध्ये खोबऱ्याचा खीस टाकलेला आहे. त्यानंतर थोडंसं खोबरं टाकलं, आलं आणि लसूण घातला आणि थोडीशी कोथिंबीर पण हिरवीगार टाकायची आहे त्यामध्ये. माझ्या रेसिपीजमध्ये कोथिंबीर भरभरून असते बघा. त्यानंतर आपण त्यामध्ये मीठ टाकूयात. जे आपलं धणे असतात गावरान धणे ते टाकलेत. त्यानंतर याचा आपण मिक्सरमध्ये वाटण बनवून घेऊया. नंतर इथं मी अर्धा किलो मटण स्वच्छ पाण्यानं धुवून घेतलेलं आहे. तर यामध्ये थोडंसं आता हे मॅरिनेट करण्यासाठी 1 चमचा मीठ टाकले, 1 चमचा हळद टाकली आहे. त्यानंतर यामध्ये आपण जे आलं आणि लसूण असतं याचं मी घरी बनवलेलं पेस्ट आहे बघा, ती टाकली आहे. आणि ही मस्त चोळून घ्यायची त्याला व्यवस्थितपणे. आणि त्यामध्ये आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ना, खोबरं, आलं, लसूण वगैरे धने टाकून मिक्स करून, ते याला लावून घ्यायचं आहे. ते एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मॅरिनेट करण्यासाठी 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवायचं. झाकून ठेवल्यानंतर ते मस्त मॅरिनेट होतं आणि त्याची चवसुद्धा छान लागते. यानंतर आपण एक कुकर घ्यायचा, तो गॅसवर ठेवायचा तापायला. त्यानंतर त्यामध्ये तेल घालायचं आपल्या गरजेनुसार आणि त्यामध्ये आपण सुरुवातीलाच बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घेतली होती, तर तो कांदा त्यामध्ये घालून घ्यायचा आणि तो चांगला सॉफ्ट होईपर्यंत त्यामध्ये फ्राय करत राहायचं. मस्त पळीनं हलवायचं त्याला आणि तो कांदा सॉफ्ट होतोय बघा, बुडबुडे निघतात म्हणजे तो त्याची प्रोसेस चालू आहे सॉफ्ट व्हायला. त्यानंतर त्यामध्ये आपण जे मॅरिनेट केलेलं मटण होतं ना ते घालायचं, सगळं मिक्स करून त्याला मसाला वगैरे लावलेलं होतं ते ते त्यामध्ये घालून घ्यायचं तेलामध्ये. हे तेलामध्ये टाकलेलं जे मटण आहे ते पळीनं एकदम एकजीव करून घ्यायचं, त्याला सारखं हलवत राहायचं म्हणजे मिक्स करत राहायचं, म्हणजे ते प्रॉपर फ्राय होऊन जातं. यानंतर यामध्ये हिरवी कोथिंबीर आपण जी चिरून घेतली होती ती मिक्स टाकायची आणि ते मिक्स करायचं. नंतर आपला जो सुहानाचा गरम मसाला आहे तो यूज केला मी इथं, तर तो टाकून घ्यायचा त्यामध्ये थोडासा. मी जास्त मसाले नाही यूज करत, थोडासाच त्यामध्ये घालते. आणि हे जे मटण टाकले त्यानंतर आपण ते पळीनं मिक्स करून घेऊया मस्त आणि ते तेलामध्येच फ्राय होऊ द्यायचं, म्हणजे त्याची चव एकदम छान येते. नंतर झाकून ठेवूया थोडा वेळ आणि त्या तेलामध्येच त्याला वाफलू द्यायचं थोडंसं, म्हणजे लगेच पाणी नाही घालायचं आहे त्यात. बघा मस्त वाफरलेलं दिसतं त्यामध्ये, त्यामधून एकदम असे वाफा निघत आहेत बघा. आता आपण यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं आहे बघा, थंड पाणी नाही घालायचं आहे, कारण त्याची म्हणजे ते प्रॉपर नाही शिजलं जात. यामध्ये आणखी थोडासा गरम मसाला घालायचा आहे बघा सुहानाचा.
तो मी घातला आहे त्यामध्ये. आणि कुकरचं झाकण लावून मस्त मंद आचेवर 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता पहा मटण शिजलेलं आहे. मी कुकर ओपन करून पाहिलं आहे. यानंतर एक आपलं छोटंसं पातेलं घ्यायचं, ते तापायला ठेवायचं गॅसवरती. त्यानंतर त्यामध्ये तेल घालून आपण जे वाटण बनवलं होतं ना ते घालायचं आहे त्यामध्ये आणि पळीने मस्त मिक्स करून घ्यायचं चांगलं त्याला तेल सुटेपर्यंत. त्यातलं सगळं पाण्याचं प्रमाण कमी झालं पाहिजे. त्यानंतर हा इसूर जो की हरभऱ्याची डाळ, तांदूळ आणि बाजरी जी असते ना हे भाजून बारीक करून घेतले त्याला आणि ते मी इथं यूज करते, म्हणजे त्यांना घट्टपणा येतो भाजीला. यानंतर मी हा थोडासा काळा मसाला घालते बघा, यानं मस्त रंग येतो. त्यानंतर आपलं जे घरचं काळं तिखट असतं म्हणजे काळी चटणी ती यूज करते आणि सुहानासा थोडासा गरम मसाला टाकला आहे आणि चिमूटभर हळद घातली आहे त्यामध्ये आणि हे मस्त परतून घ्यायचं त्या तेलामध्ये, म्हणजे त्याला चांगलं तेल सुटतं आणि ते चांगलं परतलं जातं. बघा तर आपला हा मसाला चांगला परतला आहे बघा. त्यामध्ये आता आपण जे शिजून घेतलेलं मटण आहे ते मिक्स करूयात आणि असं बघा मिक्स झालं आहे ते प्रॉपर चांगलं. बघा कसं दिसतं एकदम कलर वगैरे कसा छान आला आहे. नंतर हे गरम पाणी आपण जे करून घेतलं ना एक्स्ट्रा ते यात मिक्स करायचं, म्हणजे आपल्या आवडीनुसार भाजी किती करायची त्यानुसार आपण त्यामध्ये पाणी मिक्स करूया. नंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. हिरवीगार कोथिंबीर चिरलेली त्यामध्ये टाकायची आहे. बघा कसा मस्त असा काळा भोर कलर आलेला आहे आणि वास तर हा कसा सुटला आहे नुसता. तर आपल्या थाळीमध्ये त्याला आपण घेऊया ताटामध्ये. मस्त दिसतंय बघा, एकदम झणझणीत आणि चमचमीत असा रस्सा बनवून रेडी आहे. तर वरून अशी मस्त कोथिंबीर घालायची आणि ताटामध्ये सर्व करायचं. बघा कसं हॉटेलसारखं दिसतंय ताट, एकदम मस्त. तर ही रेसिपी नक्कीच करून पहा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा.